नमस्कार, मी Vishwas Utgi. आत्ता ताबडतोब तुमच्या समोर येण्याचं एक महत्वाचं कारण आहे की निवडणुका चालू असताना आणि निवडणूक आयोगाच्या codeofconduct लागू असताना ते या देशाच्या प्रत्येक स्टार प्रचारकांपासून प्रत्येक राजकीय पक्षांना लागू आहे. असं असताना केंद्र सरकारने आपली BSNL आणि MTNL ची जागा विक्री करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे 2019 पासून, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने करावी, विविध राज्य सरकारांनी करावी, असा फतवा 21 मेला मित्तल नावाच्या त्या डिपार्टमेंटच्या केंद्रीय सेक्रेटरीने काढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये MTNL म्हणजे मुंबईला आणि दिल्लीला हे सर्वांनाच माहिती आहे. ते 4G किंवा 3G हे होऊच नये या आत्मनिर्भर भारतामध्ये त्याचं साबोटाज या देशाच्या पंतप्रधानांनी आणि फायनान्स मिनिस्टरने केलेलं आपल्याला माहिती आहे. BSNL ला म्हणे मागच्या बजेटमध्ये एक 20,000 कोटी रुपये आम्ही पुरवठा केलाय, कारण का 4G आम्हाला त्या ठिकाणी लागू करायचे आहे. वास्तविक अजिबात काही सुरुवात झालेली नाही. आणि आता हे पत्र सांगतं की BSNL आणि MTNL च्या खालची जागा जी आहे ही जागा त्याचं ॲसेट मॉनिटायझेशन या प्रक्रियेमध्ये ज्यांना गरज आहे त्यांना विकून टाका आणि त्याची किंमत काय येईल याच्याकरता आवश्यक ती टेंडर प्रक्रिया सुरू करा किंवा त्याला भाडेपट्ट्याने देणं ही प्रक्रिया सुरू करा. म्हणजे लीजवरती देणं 50 किंवा 55 वर्ष घेणारे कोण असतील? मुंबईमध्ये जिओ telecom आहे आणि अर्थातच या क्षेत्रामध्ये आता अदानी उतरतायत आणि बाकीचे सरकार पुरस्कृत अनेक व्हिडिओकॉन आहेत किंवा आदित्य बिर्ला आहेत. ही सगळीच मंडळी आता सरकारपुढे हात जोडून उभे आहेत आणि त्यांना उपकृत करणं, विशेष करून अदानी, अंबानी, व्हिडिओकॉन या सर्वांना उपकृत करणं हेच काम मोदी सरकार करते आहे. आणि ही बाब आता ठळकपणे लक्षात येते निवडणुकीच्या कमिशनरला म्हणजे निवडणूक आयोगाला हे या व्हिडिओ मार्फत आम्ही लक्षात देऊन आणू इच्छितो. आणि हे जे काही इंडिया अलायन्स मधले जे सगळे राजकीय पक्ष आहेत, विशेष करून काँग्रेस आणि शिवसेना, यांनी पुढाकार घेऊन ताबडतोब निवडणूक आयोगाकडे ही तक्रार नोंदवणं आवश्यक आहे की telecom डिपार्टमेंटमधून असा फतवा कसा येऊ शकतो 21 तारखेचा की MTNL आणि BSNL याची जागा ॲसेट मॉनिटायझेशन प्लॅनमध्ये तुम्ही ती विकण्याची प्रक्रिया का नाही केलीत? आणि त्यामुळे हे इलेक्शन कमिशन जोपर्यंत त्याच्या निदर्शनास हे येत नाही तोपर्यंत ते काहीही करत नाहीत. आणि सरकार मात्र विविध पद्धतीने त्यांना जे सोयीचं आहे ते करतायत. आणि या ठिकाणी केंद्र सरकार telecom खात्याचं सेक्रेटरी मित्तल यांचं नाव, त्यांचं पत्र आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि सर्व संबंधित उमेदवारांना आणि इंडिया अलायन्सच्या सगळ्या पक्षांना आम्ही विनंती करतो की तुम्ही ताबडतोब या मुंबई शहरामध्ये BSNL आणि MTNL यांची प्रमुख कार्यालय आहेत, त्यांच्या फार मोठ्या जागा आहेत, त्याचं ॲसेट मॉनिटायझेशन प्लॅनमध्ये कवडी मोलाने विक्री होणं किंवा भाडेपट्ट्याने देणं असं होता कामा नये, कारण तो शेवटी फायदा अदानी आणि अंबानी यांनाच होणार आहे किंवा जिओला होणार आहे असं आपण म्हणू. म्हणजे मोदी की गॅरंटी ही त्यांना कशा पद्धतीने ते देत आहेत अदानी अंबानीला हे याच्यातून सिद्ध होतं. आणि म्हणून हा व्हिडिओ विशेष करून इंडिया अलायन्सच्या तमाम घटक संघटनांना म्हणजे पक्षांना, राजकीय पक्षांना आणि उमेदवारांसाठी सुद्धा आहे. आणि अर्थातच इलेक्शन कमिशनचे डोळे उघडावेत आणि केंद्र सरकारने हे पाहावं म्हणून त्यांनीच प्रस्तुत केलेलं हे पत्र 21 तारखेचं पत्र आहे. BSNL आणि MTNLच्या संघटनांकडे पण हे पत्र असेल, त्यांनीही याच्या निषेधार्थ आणि विरोधासाठी आंदोलन पुकारणं आवश्यक आहे. त्याचबरोबर MTNLचं संरक्षण आणि BSNLचं संरक्षण आणि त्या अद्ययावत करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये जे पक्ष सत्तेवरती येऊ पाहतात ती महाविकास आघाडी, त्यांनी हा प्रश्न प्रतिष्ठता करणं आवश्यक आहे. कारण शेवटी MTNL आणि BSNL हे याचं मूळ हे मुंबई आणि महाराष्ट्रात आहे आणि म्हणून ते जगलं पाहिजे, ते वाढलं पाहिजे. याकरता इंडिया अलायन्सच्या आणि महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी पुढाकार घेऊन आवाज उठवला पाहिजे. आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या या अत्यंत मोठं काम केलेल्या या दोन पब्लिक सेक्टरच्या संघटना आहेत, या संघटनांच्या कामगारांनी, या संघटनेच्या कामगार संघटनांनी आणि राजकीय पक्षांनी निवडणुकीत ज्यांना भरभरून मतदान आता महाविकास आघाडीचे झालेलं आहे, या सर्वांनी इलेक्शन कमिशनकडे तक्रारी कराव्यात आणि ताबडतोब सरकारची ही कृती निदर्शनास आणून ती बंद कशी होईल या दृष्टीने काम करणं आवश्यक आहे. ज्याला म्हणतात की मनमानी जी आहे मोदींची आणि शहाची, हे लोकांनी चालू दिली नाही आहेत.
राजकीय पक्षांनी पण चालू देता कामा नये. आणि म्हणून राजकीय पक्षांनी सक्रियपणे सरकारचा हा ॲसेट मोनेटायझेशन पाईपलाईनमध्ये BSNL संपवणं, MTNL संपवणं हा डाव उधळून लावण्यासाठी पुढे आलंच पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आणि म्हणून मित्तल यांचं हे पत्र मॅक्स महाराष्ट्राच्या तमाम श्रोत्यांच्या वाचकांना देत आहोत. पण इलेक्शन कमिशन, सर्व राजकीय पक्ष आणि सर्व आपले श्रोते आहेत यांनी नोंद घ्यावी की इलेक्शन कमिशन आणि bhartiya janta party कशा पद्धतीने हातात हात घालून काम करते आणि या देशाची संपत्ती BSNL आणि MTNL याची विक्री करण्याचा एक घाट घातला जातोय. आणि त्याकरता त्यांचा आग्रह आहे की 21 मेला आम्ही फतवा काढलेला आहे, निर्णय पूर्वीच झालाय, हे ताबडतोब करा असं ते सर्व राज्य सरकार सांगतात, पण आदेश मात्र महाराष्ट्र सरकारला आहे. आणि हा डाव telecom खात्याचा म्हणजे त्यांच्या सेक्युरिटीचा हाणून पाडणं हे आपल्या सर्व मुंबईकरांचं आणि महाराष्ट्रातल्या कामगार संघटनांचं आणि उमेदवारांचं काम आहे. हे एवढंच थांबतो. पण हा व्हिडिओ मॅक्स महाराष्ट्राने केलेला आहे, ते एक मोठं काम आहे. तो आपल्याला आवडला असेल तर तो व्हायरल करावा आणि सर्व संबंधितांपर्यंत तो पोहोचवावा एवढीच विनंती. धन्यवाद. इथे थांबतो.